ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे सत्त्याऐंशी. ह्या मुरलीचं नाव आहे नवीन वर्ष बाप समान बनन्याचे वर्षे. बाप दादा आज तीन संगम पाहत आहेत. बाप आणि मुलांचा संगम, दुसरा आहे संगमयुग आणि तिसरा आहे वर्षाचा संगम. प्रत्येक संगम परिवर्तनाची प्रेरणा देणारा आहे. संगमयुग विश्व परिवर्तनाची प्रेरणा देतो. बाप आणि मुलांचे संगम सर्वश्रेष्ठ भाग्य आणि श्रेष्ठ प्राप्तींची अनुभूती करवण्याची वेळ. वर्षाचा संगम नवीनताची प्रेरणा देणारा आहे. जसा प्रत्येक आत्म्याला बाबा शब्द म्हणताच मधुरता आणि खुशीचा अनुभव होतो. वाह बाबा म्हटल्याने तोंड गोड होते, कारण प्राप्ती होते. असेच प्रत्येक ब्राह्मण आत्म्यासाठी कोणाचेही नाव घेतले तर खुशी झाली पाहिजे. कारण बापाप्रमाणे तुम्ही सगळे पण एकमेकांना बापद्वारा मिळालेली विशेषता ची लेणदेण करतात. आपसात एकमेकांचे साथी, सहजयोगी बनून उन्नती करतात. याला म्हणतात एकमेकांना मुबारकबाद देणे. बाबा म्हणतात ब्रह्मा बाबांच्या पावलावर पाऊल ठेवा. कोणता नवीन मार्ग काढायचा नाही, फक्त ब्रह्मा बाबांची नक्कल करायची आहे. कारण बाप दादा दोघेही तुमच्यासाठी थांबलेले आहेत. नवीन वर्ष बाप समान बनण्याचे वर्ष आहे. ज्ञानी मुलांच्या प्रत्येक बोलमध्ये, संकल्पमध्ये फरिश्तापणचे आशीर्वाद निघतात. जे व्यर्थ पाहिले, जे व्यर्थ ऐकले त्याचे वर्णन करू नका, विचार करू नका. ही आहे स्वतःवर कृपा करणे. ज्याने केले किंवा म्हटले त्याच्या वरही नेहमी दयेची दृष्टी ठेवा, कृपा करा. म्हणजे त्या आत्म्यासाठी पण शुभ भावना, शुभकामनाची कृपा करा. व्यर्थ पाहत असताना, व्यर्थ ऐकत असताना प्रेमाने, शुभ भावनेने समावून घ्या. कर्माचा हिसाब किताब स्वच्छ आणि स्पष्ट असला पाहिजे. जशी स्मृती असते तशीच स्थिती असते. श्रेष्ठ स्थिती नैसर्गिक स्थिती आहे, कारण तुम्ही विशेष आत्मा आहात. सगळे ज्ञान बिंदी या शब्दात समावलेले आहे. तुम्ही बिंदी, बापही बिंदी आणि जे होऊन गेले ते पण बिंदी. जे ज्ञान स्वरूप असतील ते शक्तिवान पण असतील, कारण ज्ञानालाच लाईट माईट म्हणतात. संगमयुग छोटासा युग आहे. आता घरी जायचे आहे. वेळ सांगून येणार नाही. अचानक वेळ संपून जाईल. अचानक झाल्यामुळेच नंबर बनतील. ओम शांती.